नमो नमः मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? आजच्या भागात आपण एक संस्कृत सुभाषित पाहणार आहोत. सुभाषित पाहूया. अपि स्वर्णमयी लंका न मे लक्ष्मण रोचते. पहिली ओळ आहे, लक्ष्मण म्हणजे हे लक्ष्मणा, अपि स्वर्णमयी लंका म्हणजे लंका सोन्याची असली तरी सुद्धा, अपि म्हणजे सुद्धा, न मे रोचते, मे म्हणजे मला, न रोचते म्हणजे आवडत नाही. कारण दुसऱ्या ओळीत दिलंय, जननी जन्मभूमिश्च स्वर्गात अपि गरीयसी. जननी म्हणजे आई, जन्मभूमी च, च म्हणजे आणि, आणि जन्मभूमी स्वर्गात अपि, पुन्हा अपि शब्द आलेला आहे सुद्धा, स्वर्गाहून सुद्धा गरीयसी मोठी असते. पुन्हा भेटूया लवकरच पुढील भागामध्ये. तोपर्यंत माझ्या या वाहिनीला आपण प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जयतु संस्कृतम.